श्रुती प्रत्यक्षमैत्रेय्यम् अनुमानश्चतुष्टयम् यत्स चात्मतपो वेद देशिकं च सदा स्मरन्. मननं यद्भवं कार्यं त्वद्वदामि महामते. साधुत्वं च मया दृष्टा त्वयि तिष्ठति सांप्रतम्. ज्या गुरुदेवांचे आत्म आणि तपोबल, वेदशास्त्र, प्रत्यक्ष प्रमाण, इतिहास आणि अनुमान ह्या चार मार्गांनी जाणले जात असते, अशा गुरुचे स्मरण करून हे महामते पार्वती, माझ्यासमोर बसलेल्या तुझ्यातील साधुत्व बघून ज्या विषयावर आपण मनन केले पाहिजे तो विषय आता मी तुला सांगतो, असे शंकर भगवान पार्वतीला समजावून सांगत आहे. श्रोता सात्विक बुद्धीचा हवा. पार्वती रुसलेली असल्यामुळे शंकरांनी हे ज्ञान तिला सांगितले आहे.